शासनाने विविध विभागामध्ये जबाबदारी वाटून दिली, पण कारवाईचे अधिकार बहुधा सर्वांनाच दिले आहेत. मात्र शासनाच्या चार प्रमुख विभागांमधील अधिकारी आपल्या विभागाचे ते काम नाही म्हणून नियमावर बोट ठेवत आहेत. त्यामुळे अवैध धंदेवाईक निर्धास्त झाले असून त्यांची संख्या, गुन्ह्यांचे प्रमाण वाढत आहे. सोलापूर जिल्ह्यात पहाटेच्या सुमारास वाळूचा अवैध उपसा सुरूच असून नदीपात्रातील खड्ड्यांवरून त्याचा अंदाज येतो. दुसरीकडे प्रत्येकी एकवीस दिवसांनी गॅस कनेक्शनधारक कुटुंबाला घरगुती गॅस सिलेंडर मिळतो, पण वास्तविक पाहता तेवढे सिलेंडर लागतच नाहीत. त्या शिल्लक घरगुती सिलेंडरचा वापर व्यावसायिक किंवा अवैध इंधन म्हणून केला जातो. राज्यात गुटखा बंदी असताना बहुतेक पानटपरीवर गुटखा मावा मिळतोच. याशिवाय अनेक गावात दारूबंदीचे ठराव केले, त्या संदर्भातील निवेदने पोलिसांना दिली, मात्र हे काम आपले नाही असे म्हणून पोलिसांकडून कारवाईतील सातत्य दिसत नाही. नदीपात्रातील वाळूवर पूर्णतः महसूलचे लक्ष असते, पण अवैध वाळू उपसा होत असल्यास तलाठी, मंडलाधिकारी मंडलाधिकारी तहसीलदार, प्रांताधिकारी पोलिसांच्या मदतीनं त्यांच्यावर कारवाई करू शकतात. याशिवाय पोलीसही थेट कारवाई करू शकतात. मात्र पोलीस अशा कारवाईकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतात. कारवाईचा अधिकार महसूल विभागाचा असल्याचेही पोलीस सांगतात. जिल्ह्यातील दोनशेहून अधिक गावांमध्ये खुलेआम आतभट्टी दारू विक्री तर सोळा ठिकाणी आतभट्टी निर्मिती होते. ग्रामीण पोलीस व राज्य उत्पादन शुल्क विभागाने या संदर्भातील माहिती देखील संकलित केली, पण आतभट्टी बंद करण्याची मागणी पोलिसांकडे करूनही सातत्याने कारवाई केली जात नाही. त्यासाठी स्वतंत्र राज्य उत्पादन शुल्क विभाग आहे. आम्हाला गुन्ह्यांचा तपास, बंदोबस्त अशी कामे असल्याचे पोलीस अधिकारी सांगतात. पेट्रोलियम ऍक्टनुसार रेशनचे धान्य आणि घरगुती गॅस सिलेंडरचा वापर अवैधरित्या होत असेल तर पोलीस देखील त्यावर कारवाई करू शकतात. दुसरीकडे अन्नधान्य वितरण अधिकारी, जिल्हा पुरवठा अधिकारी प्रामुख्याने कारवाई करू शकतात. त्यासाठी पोलिसांची मदत घ्यावी लागते. दहा दिवसांपूर्वी सोलापुरात काही ठिकाणी घरगुती गॅस सिलेंडरचा वापर रिक्षात इंधन म्हणून करताना अन्नधान्य वितरण अधिकाऱ्यांच्या पथकाने त्या ठिकाणी छापे टाकले, पण कारवाईसाठी शहर पोलिसांकडून दोन पोलीस शिपाई मागितले. मात्र संबंधित वितरण विभागाच्या परिमंडळ अधिकाऱ्यांना पोलीस कर्मचाऱ्यांची वाट पाहत बसावे लागते वाट पाहत बसावे लागते असाही अनुभव त्यांनी सांगितला. अन्न सुरक्षा कायदा दोन हजार सहा नुसार राज्यात गुटखा बंदी करण्यात आली असून त्याची अंमलबजावणी अन्न व औषध प्रशासन आणि पोलीस विभागांनी करणे अपेक्षित होते, पण बहुतेक पानटपऱ्यांवर गुटखा मावा विकला जातो. पोलीस कारवाई करत नाहीत. अनेक पोलीस अधिकारी म्हणतात तो अधिकार आमचा नसून आमच्या मागे खूप काम आहे, तर अन्न व औषध प्रशासनाचे अधिकारी म्हणतात कारवाईसाठी जाताना पोलीस कर्मचारी उपलब्ध न झाल्याने कारवाईसाठी कारवाई करता आली नाही. भेसळयुक्त दुधाबाबत असाच अनुभव आल्याचे नाव न छापण्याच्या अटीवर अधिकाऱ्यांनी सांगितले.